उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गोदावरी नदीच्या निळा पूर रेषेत कोणतेही कामे करू नये असे स्पष्ट आदेश असताना देखील अहिल्यादेवी होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेट बसवताना काँक्रिटीकरणाचा बेस तयार केला जात आहे. यामुळे न्यायालयाचा अवमान होत असल्याची नोटीस महापालिका स्मार्ट सिटीला दुसऱ्यांदा बजावण्यात आली आहे. जवळपास बारा वर्षापासून गोदावरी व उपनद्यांच्या प्रदूषणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून गोदावरी व उपनद्या प्रदूषणमुक्त करण्यासाठी उपाययोजना सुचवण्याच्या सूचना दिल्या आहे. त्यासाठी केंद्र सरकारच्या निरी संस्थेने अहवाल दिला असून त्यात गोदावरी नदीच्या निळा पूर रेषेत कुठल्याही प्रकारचे कायमस्वरूपी बांधकाम करण्यास परवानगी नाही. मात्र त्यानंतरही अहिल्यादेवी होळकर पुलाखाली बावीस कोटी रुपये खर्च करून मेकॅनिकल गेट बसवला जात असून उच्च न्यायालयाचे आदेश डावलत या ठिकाणी काँक्रिटीकरण केले जात आहे. जूनच्या अखेरपर्यंत या मेकॅनिकल गेटचे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असून महापालिका आणि स्मार्ट सिटीकडून या कामास गती मिळाली आहे. परंतु यामुळे गोदावरी प्रदूषित होत असल्याचे गोदावरी प्रदूषण मुक्त समितीच्या वतीने सांगितलं जात आहे. त्यामुळे अहिल्यादेवी होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेटची वाट वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.